मी साधना दधीच. डॉक्टर jayant narlikar हे काल गेले आणि तेव्हापासून अनेक जणांनी मला फोन करून सांगितलं की तू त्यांच्या काही आठवणी सांग. जयंतरावांनी जी मोठी संस्था उभी केली आयुका, तर त्यांच्यानंतर माझा नवरा नरेश दधीच हा त्याचा संचालक झाला आणि त्यामुळे आमचा खूप वर्षाचा शेजारी म्हणून आत्ता आम्ही होतोच, पण त्याच्या आधी एकाच कॅम्पसमध्ये आम्ही होतो, त्यामुळे जवळपास तीस चाळीस वर्ष अधिकचा आमचा संपर्क होता. मुळात आमचा व्यक्ती म्हणून फारसा संबंध आला नाही, पण जेव्हा काही आला त्यात छोट्या फार आठवणी आहेत. आणि नाही म्हटलं तरी आम्ही पन्नास वर्ष एकाच परिसरात किंवा आजूबाजूला काढलेत, त्यामुळे स्वाभाविकपणे काही संपर्क तर होताच. त्यांच्या पत्नी मंगला नारळीकर, त्यांचा आणि माझा अर्थात अधिक जवळीक होती. नरेशशी विवाह केल्यानंतर मी नरेश हा नारळी जयंत नारळीकरांच्या वडिलांचा, म्हणजे व्ही व्ही नारळीकर, आम्ही तात्यासाहेब असं आम्ही त्यांना म्हणायचो, त्यांचा पी एच डीसाठीचा म्हणजे ते त्याचे गाईड होते आणि त्याच्यामुळे त्यांच्या घरी आमचं जाणं येणं होत होतं. त्याच काळात जयंत कधी आले दोघंजण तर आम्ही पण त्यांना भेटत होतो. त्यामुळे फार खरा संबंध आमचा अधिक जेव्हा आयुकाची स्थापना झाली तेव्हापासून होता. आयुकाच्या स्थापनेत नारळीकरांचा फार मोठा हात होता. म्हणजे मी गमतीने असं म्हणते की नारळीकरांनी आई पण केलं आयुकाचं, आणि नरेश आणि त्याचे दुसरे सहकारी अजित केंभावी या दाई पण केलं त्यांनी. पण सुरुवातीच्या काळात नरेशच खूप अधिक इन्व्हॉल्ड होता. त्याच्यामुळे त्यांचा संबंध खूप वेगवेगळ्या, म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे की अशी एखादी संस्था उभारायची म्हणजे किती वेगवेगळ्या तऱ्हेची कामं असतात. खरं म्हणजे आमचे एका बाजूला स्वभाव इतके भिन्न होते, विशेषतः नरेश आणि त्यांचेही, की ते अत्यंत वक्तशीर, शिस्तप्रिय असे होते. म्हणजे त्यांच्याविषयी नरेश नेहमी सांगतो की जर जयंतनी आपल्याला सांगितलं दहा मिनटं मला वेळ आहे, तुला काय बोलायचं असलं तर ये, तर खरोखरीच दहा मिनटंच लागायची आणि त्या दहा मिनटात आमचं काम पण व्हायचं. तेव्हा म्हणे बाहेर पडल्यावर मला कधी कधी वाटायचं की अरे आपण किती वेळ उगीचच दहा मिनटं म्हणजे आपल्याला काहीच वाटत नाही. पण त्या जयंतच्या बाबतीत असं होतं की ती दहा मिनटं म्हणजे त्या दहा मिनटात काम पूर्ण करूनच बाहेर पडायचा माणूस. म्हणजे नरेशच्या आणि त्यांच्यात इतका स्वभावाचा फरक असून नरेश पूर्णपणे म्हणजे बेशिस्त आणि आणि जयंत अगदी वेगळ्या प्रकृतीचे, पण त्यांचं जमलं बुवा कसं असेल तसं. आणि त्याच्यामुळे जेव्हा आम्ही आयुकात शिफ्ट झालो, विद्यापीठाच्या क्वार्टर्समधनं आयुकात आलो साधारण एकोणनव्वद नव्वदच्या सुमाराला, त्याच्यामुळे घरात अर्थातच एरवी शिफ्ट झालं माणूस की पसारा असतो, पण आमचा जरा अधिकच होता. आणि त्यावेळेला जयंत एक साडेतीन तीन वर्षाच्या छोट्या मुलाचा हात धरून आमच्या घरी आला आणि मला आश्चर्य वाटलं, एकतर संकोच पण झाला की आपल्या घरात हे असं सगळं, पण म्हटलं शिफ्टिंगच केलं आहे, सगळ्यांना माहिती असतं. आणि मग मी विचारलं, हा कोण आहे छोटू? तर म्हणे नाही, मग आमच्या घरात जी मदतनीस आहे ना तिचा हा मुलगा योगेश त्याचं नाव, तर त्याला मी फिरायला घेऊन जातो कधी मधी, तर आज इथे वळलो तुम्ही शिफ्ट आलात म्हणून. तर आपल्या घरातल्या एका मदतनीस बाईच्या मुलाबरोबर असं फिरणं आणि तेही एक संचालक असताना, ह्याचं मला खूप अप्रूप आणि मनातनं आदरयुक्त भावना माझ्या मनात तयार झाली, जी एरवी अर्थात ते आदरणीय होतेच, कारण विज्ञानात त्यांचं सगळं नाव गाजत होतं आणि त्याच्यामुळे त्याच्या पण त्यातलं मला काही कळत नव्हतं. जयंतची आठवण सांगायचं म्हणजे एकतर त्यांना जेवण अतिप्रिय <laughs> होतं, विविध प्रकारच्या अन्नपदार्थ त्यांना ट्राय करायला आवडत, खायला आवडत आणि रेस्टॉरंटमध्ये जाऊन मग एक खूप असायची, हे घेऊया ते घेऊया आणि ते मागवायचे. पण परत वेळेचं पण फार चक्र असायचं की वेळेतच सगळं झालं पाहिजे, कारण त्यांनी ठराविक वेळ स्वतःला दिलेली असायची की इतक्या वेळात आपण रेस्टॉरंटमधनं बाहेर पडलेलं पाहिजे. आणि आत्ता लास्ट आम्ही रेस्टॉरंटमध्ये गेलो होतो एक दोन तीन महिन्यापूर्वी, तेव्हा आमच्या सगळ्यांच्या डिशेस आल्या, पण जयंतची काही डिश येईना, त्यांना सिझलर खूप आवडायचे. शेवटी आम्ही टिंगल करून म्हटलं, मग तू आता थाय करी आणि राईस खा. तर त्याला भयंकर राग आला की छे, हे खायला थोडंच मी इथे आलो आहे. एकूण खाणं, विविध प्रकारचं नॉनव्हेज खाणं हे खूप आवडीचा भाग होता आणि मंगला सुगरण पत्नी त्याला मिळाली होती, त्याच्यामुळे तोही काही प्रश्न होता. तसे जयंत वाढलाय बनारसमध्ये ना, लहानपणापासून त्यांच्या वडिलांची बी एच यूला पोस्टिंग होतं, पोस्टिंग म्हणजे ते तिथेच नोकरी करत होते, त्यामुळे पूर्ण शालेय शिक्षण वगैरे बनारसमध्ये हिंदी माध्यमात झालेलं होतं, त्यामुळे तिकडच्या पदार्थांची एक आवड तयार होती, त्यामुळे पुष्कळदा ते एक त्यांच्या दोघांच्यात चालायचं. अर्थात उत्तर भारताचे असल्यामुळे हापूस आणि लंगडा हा आमच्यात कायमचा वाद असायचा. त्यांना लंगडा आवडायचा आणि आम्ही सगळे देवगड हापूसवाले लोक होतो.
त्यामुळे ते एक एक गमतीचा भाग होता. त्या हिंदी माध्यमाचा प्रभाव असा होता पण की जयंत आणि नरेश नेहमी टेनिस खेळायचे, लॉन टेनिस, आणि त्याचा शॉट चुकला किंवा काहीतरी गडबड झाली की साला बेकार असं, म्हणजे त्यांच्या तोंडून हिंदीच अशा वेळेला शब्द बाहेर पडत असत. आणि तेव्हा आपल्याला कळायचं की म्हणजे मराठी त्यात अर्थातच उत्तम होतं, पण खरी भाषा कदाचित बहुतेक हिंदी असावी. मला एक त्यांच्या साधेपणाविषयी खूप सांगायचं आहे की आयुकाचे संचालक असताना त्या ज्या काही सुखसुविधा त्यांना होत्या, कार होती, बंगला होता, ते सगळं होतंच म्हणजे, तर त्याचा त्यांनी पूर्ण उपभोग घेतला की नाही. मग तू काय असं साधेपणा साधे असं म्हणणारे लोक होते. तर मी म्हटलं हो, पण तो उपभोग घेताना त्यांनी मर्यादा सोडली नाही, जे त्यांची एन्टायटलमेंट होती तीही सोडली नाही, पण त्याच्या पलीकडेही ते काही गेले नाहीत. आणि प्रत्यक्ष जीवनात आम्ही बघत होतो की ते साधेच होते. म्हणजे आम्हाला त्यांच्या घरी गेल्यावर सगळ्या ज्या गोष्टी होत्या तात्यासाहेबांच्या त्या काळातल्या आलेल्या होत्या, हवं ते उपयुक्त आहे ते तसंच असायचं. म्हणजे मग <laughs> गोदरेजची कपाटं म्हणजे पूर्वी कधीतरी घेतलेली ती सुद्धा त्यांच्या दिवाणखान्यातलं. आता आत्ताच्या काळात असं कोणी राहत नाही, पण त्या दोघांचं एक हे होतं की जे आपल्याला आवश्यक आहे ते पाहिजे आणि जे आपल्या घरात आहे ते टाकायचं कशाला, असं एक वृत्ती होती. त्यामुळे जयंतच्या आई आजारी पडल्या आणि त्यांना साडी वगैरे नेसता येईना, तेव्हा मंगलानी सरळ त्यांच्या साड्यांचे फ्रॉक शिवले आणि त्यांना म्हणजे एक हा त्यांच्या स्वभावाचा. पण मला असं वाटायचं की आत्ताची जी इतकी उधळमाधळ आपण बघतो ना, किंवा त्यातच आपला एक घर सजवण्यातला गौरव वगैरे समजतो ना, त्या प्रकारचं त्यांचं वागणं नव्हतं. आणि त्यांना एक कुर्ता होता त्यांच्याकडे, साधाच कॉटनचा कुर्ता होता आणि त्याच्या खिशावर आयुकाचा लोगो होता आणि मंगलने तो भरतकाम करून केला होता. नारळीकर तो कुर्ता सर्व आयुकाच्या विशेष समारंभात घालत असत आणि सांगत असत की हा मंगलनी हे केलेला आहे. अर्थात नरेशलाही पुढे मंगलनी तसा कुर्ता दिला. पण म्हणजे सर्व बाबतीत, कपड्याच्या बाबतीत, कुठल्याही बाब कुठल्याही प्रकारचा बडेजाव त्यांच्याकडे नव्हता. अर्थात प्रसंगानुसार सूट बूट घालणं हे होतं. आणि त्या साधेपणाची मला स्वतःला मी तो खूप डिफेंड करायची, कारण मला असं वाटतं की मला जे योग्य वाटतं तसं मी राहणार ह्याचं कन्व्हिक्शन एक माणसाच्यात असतं. आणि लोक काय म्हणतील, माझी आत्ताची ही पोझिशन आहे म्हणून मी असं राहिलं पाहिजे, म्हणून माझं घर असं पाहिजे, या प्रकारचे हँगअप्स अजिबात त्यांच्याकडे नव्हते. पण अशी एक वृत्तीचा एक त्यांचा भाग होता. घर अर्थात पुस्तकाने खचाखच भरलेलं आणि ताईसाहेब आणि तात्यासाहेबांच्या काळातलं सगळं फर्निचर जैसे थे होतं. मंगलनी कधीही मास्क विकत घेतले नाहीत को कोविडच्या काळात. तिने त्या जुने कपडे, ब्लाऊज ह्याच्यातनं मास्क स्वतःसाठी तर शिवलेत आणि तमाम आम्हाला सगळ्यांना तिने ते मास्क वापरायला दिले होते. तर हा एक त्यांच्या दोघांच्या वागण्यातला एक मला खूप खूप महत्त्वाचं वाटतं. कदाचित त्या पिढीत ते होतं ना, जोडून या धन उत्तम व्यवहारे, पण त्या पिढीचा एक भाग होता. मला असंही लक्षात आलं की त्यांच्या मुलींचे जेव्हा विवाह झाले, मोठ्या दोघींचे, तेव्हा ज्या मंडळींना साखरपुड्याला बोलावलं होतं त्यांना त्यांनी विवाहाच्या वेळेला बोलावलं नाही. आणि त्याचं त्यांचं लॉजिक असं होतं की काय परत परत त्याच समारंभात कशाला, कारण थोडंसं अलीकडे असे होतं की साखरपुडा आणि विवाहात काही फारसं अंतर नसतं आणि त्यांच्या मुली तर अमेरिकेत दिलेल्या, त्यामुळे ते सगळं असं करण्याच्या ह्याच्यात होतं. तर त्यांना त्यांनी ते असं साधेपणाने केलं. म्हणजे म्हणजे आपण ते स्वतःत बाणवावं लागतं, हा एक मोठा गुण आहे असं माझ्या लक्षात आलं. आणि तो त्यांनी अर्थातच खूप जपला. त्यांनी एक माझ्या असं लक्षात आलं, एक फार नम्रपणा त्यांच्या जागी होता. उदाहरणार्थ टी एन शेषन जेव्हा अगदी त्यांच्या लोकप्रियतेच्या शिखरावर होते तेव्हा पुण्यामधल्या अनेक शासकीय अधिकाऱ्यांनी त्यांचा एक सत्कार, भाषण असं ठेवलं होतं आणि ते आयुकाच्या ऑडिटोरियममध्ये होतं. तेव्हा मग काय त्यांच्या कार्यक्रमाचा काहीतरी वेळेची चालढकल झाली का काय कळेना, पण कार्यक्रमाचे पास मर्यादित आयुकाच्या लोकांना म्हणजे ते वाटले ते, बाकी बाहेरचे त्यांचाच मोठा क्राऊड होता. आणि जेव्हा जयंत आणि मंगला आले त्या कार्यक्रमाला तेव्हा हॉल खचाखच भरलेला होता, कुठलीच जागा रिकामी नव्हती. तर त्यांनी काही नाही, शांतपणे ते दोघं त्या मधल्या पॅसेजच्या पायऱ्यांवर जाऊन बसून त्यांनी ते भाषण ऐकले. मग बऱ्याच उशिरा कोणाच्या तरी लक्षात आलं की अरे नारळीकर इथे बसलेत, मग जरा ती हालचाल होते तशी झाली. पण त्यांनी एका अक्षराने तिथे कोणाला उठवलं नाही का सांगितलं नाही, की मला इथे बसू द्या किंवा काय, ते आपले सहजपणे तिथे बसले. अशा गोष्टी खूप लक्षात राहण्यासारख्या आहेत म्हणजे. आणि त्यांच्या ज्या मदतनीस बाईच्या मुलाची मी तुम्हाला सांगितली, तो मुलगा दहावी अकरावी होईपर्यंत त्यांच्या घरात शिकवणीसारखा येत होता. पण हा एक त्यांच्यात गुण होता की काही फुकट घालवायचं नाही, उधळमाधळ करायची नाही, आणि आपली जी काही रूट्स आहेत ना ती त्यांनी फार सोडली नाहीत कुठल्याही प्रकारे, असं मला जाणवलं. त्यांना अर्थात संस्कृत ही त्यांची म्हणजे मातृभाषा असावी इतकं त्यांचं संस्कृतशी प्रेम होतं. त्यांच्या आईशी ते पुष्कळदा संस्कृतमधनंच बोलत होते. आणि त्याच्यामुळे माझ्या असं लक्षात आलं की आयुकाच्या ज्या विविध बिल्डिंग्ज आहेत ना त्यांना वेगवेगळी नावं आहेत. आता आम आम्ही जिथे राहायचो ती आकाशगंगा होती. त्यांचा ॲडमिनिस्ट्रेशनचा विंग होता त्याला देवयानी नाव होतं. त्यांची लायब्ररी आणि इन्स्ट्रुमेंटेशनचं सेक्शन होतं त्याला वराहमिहीर होतं. कॅन्टीन आमच्या बल्लव नाव होतं. आणि हॉस्टेल जे होतं विद्यार्थ्यांचं किंवा व्हिजिटरचं त्याला नालंदा नाव होतं. तर ते सगळं एका वेगळ्या ह्यानी ती आलेली होती. आमच्याकडे ते दोन झाडांच्या खाली ते म्हणजे ग्रॅनाईटवर कोरलेले संस्कृतचे श्लोक आहेत, ते अतिशय सुंदर आहेत. आणि त्याच्यातल्या एका श्लोकाचा अर्थ मला मला अर्थातच पाठ नाही आहे, पण आठ आठवते तो सांगते की चंदनाची झाडं आहेत वगैरे मलय पर्वतावर, हे सगळं खरं आहे, पण मला काय त्याचा उपयोग, मला आपला निंब कुटज ह्या झाडांचीच महती मोठी आहे, अशा प्रकारचं ते वचन आहे. अशा प्रकारे एक वेगळा ठसा त्यांच्या संपूर्ण ह्याच्यात मला जाणवला की जे न्यू इयर विश करताना बरोबर लवकर झोपायची सवय होती, पण ते बारा वाजता गजर लावून उठायचे आणि मग आमच्या कॉलनीत सगळ्यांच्याकडे जाऊन एक हॅपी न्यू इयर म्हणून त्यांचा शिस शिरस्ता होता. ते कदाचित त्या ब्रिटिश ह्याच्यात वाढल्यामुळे असेल, किंवा रंगाने होळी खेळणं हा इम्पॅक्ट त्यांच्यावर फार होता. म्हणजे आमच्याकडच्या होळी म्हणजे अगदी व्यवस्थित पाणी रंग असं सगळं तिथे होत असे. आणि आता आयुकात होतं की नाही मला माहिती नाही, पण अशा ज्या त्यांनी काही परंपरा बसवल्या त्या त्याच्यात ही एक मजेदार भाग होता. आयुकाचा जेव्हा नरेश डायरेक्टर झाला तेव्हा तो नेहमी म्हणायचा की मला इतकी त्यांनी घडी व्यवस्थित बसवले की मला फार कमी काम संचालक म्हणून असतं. आणि ह्याचं कारण जयंत आहे. आणि ते जे सगळ्यांशी सल्लामसलत करून राहणं आणि पुढे निर्णय घेणं, तर जे ज्यांनी आयुकाचं दाईपण स्वीकारलं त्यात नरेश आणि अजित केंभावी होते, पण त्या दोघांचे स्वभाव अगदी भिन्न होते. तर लोकांनी विचारलं की या दोघांच्यात तुम्ही कसं कसं काय काम करता, तर जयंत म्हणाला की कसं आहे, अजित येईल आणि म्हणेल इथे आग लागलेली आहे, आता लवकरच ती सगळीकडे पसरेल आणि सगळं नष्ट होईल, असा तो पॅनिकमध्ये यायचा आहे. आणि मग नरेशला मी विचारलं की तो म्हणायचा नाही थोडी लगी है पर अब हो जाएगा, सब कुछ अंडर कंट्रोल है. मग म्हणे मला कळायचं यांच्या दोघांच्या मधली काहीतरी स्थिती असावी आणि आपण तसा निर्णय घ्यावा, आणि it always worked असं त्यांचं म्हणणं आहे. <laughs> तर त्यामुळे ते एक त्या त्यांची ते मजेदार आठवण सांगतात. त्यांनी ती अरविंद गुप्तांची लॅब लॅबनी त्याला म्हणता येणार, पण एक स्थळ तयार केलं की ज्याच्यात शालेय विद्यार्थी खूप मुक्तपणे येऊन विविध प्रकारचे प्रयोग करत. अलीकडे त्याला टिंकरिंग लॅब असंही म्हटलं जातं. आणि मुळात अरविंद गुप्ताचा पण स्वभाव असा होता की तो खेल खेल में विज्ञान हेच त्याचं ब्रीदवाक्य होतं. त्याच्यामुळे तो एक तो एक त्यांच्या अत्यंत आवडीचा भाग होता. आपलं प्रत्येक काम हे महत्त्वाचं आहे असं वाटणं त्याचं एक वेगळं महत्त्व आहे असं मला वाटलं. म्हणजे त्यांनी कुठेही काही लिहायचं आहे, वेळ द्यायचा आहे, तर त्याला पुरेसं महत्त्व दिलं किंवा हां हे काय आपण करून टाकू, म्हणजे करून टाकू अशा कॅटेगरीत पुष्कळ असतं, तसं त्यांचं नव्हतं. याचं एक छोटं उदाहरण म्हणजे आमच्याकडे एक तेज निवळीकर आणि विद्या त्याची पत्नी आहे, ते प्रौढ शिक्षण केंद्र जे विद्यापीठात होतं त्याचं संचालक म्हणून तेजनी खूप वर्ष काम केलं आहे. तर त्यांच्या लग्नानंतर पंचवीस वर्ष झाल्यावर त्यांनी आमच्या विवाहाची पंचवीस वर्ष असं एक त्यांचं पुस्तक लिहिलं. ते पुस्तक त्यांनी नारळीकरांना, कारण आमच्याच पंचवटीमध्येच ते पण राहतात, त्यांना भेट दिलं. ताबडतोब मंगलानी स्व स्वतंत्र एक परीक्षण लिहिलं, जयंतने एक स्वतंत्र परीक्षण लिहिलं आणि त्यांना घरी नेऊन दिलं असं ठरवलं. घरी गेले, ते दोघं नव्हते, त्यामुळे पोस्टबॉक्समध्ये ते टाकून आले. पण तेजकडनं काही प्रतिसाद आला नाही, त्यामुळे त्यांना वाटलं बहुतेक ते पडून बिडून गेलं का कुठे, म्हणून फोन केला तेजला, तर तो म्हणाला नाही आम्ही पोस्टबॉक्स काही उघडलेलं नाही आहे. मग ते म्हणाले नाही पण ते हरवलं असलं ना तर सांगा, आमच्या दोघांच्याकडे स्कॅन कॉपीज आहेत त्याच्या.
<laughs> तर आता म्हणजे तेच चांगला मित्र आहे, तरी पण मी असं म्हणते की एवढं आपण कोणाला किती महत्त्व देतो किंवा काय, असं त्यांच्या डोक्यात नव्हतं. त्यांनी आपल्याला दिले ना भेट, मग त्याच्यावर आपल्याला एक चांगलं प्रतिसाद दिला पाहिजे. आता तो चांगला वाईट काय होता मला माहिती नाही कंटेंटमध्ये, हां, पण हे महत्त्वाचं आहे ह्याच्या बाबतीत ते फार स्पष्ट होते. आणि त्यामुळेच त्यांची जी पद्धत होती की मी स्वाक्षरी कोणाला देणार नाही, तुम्ही मला एक प्रश्न विचारून कार्ड पाठवा आणि त्याच्या उत्तरात मी सही करेन, ती तुमच्याकडे राहील. आणि हा शिरस्ता माझ्या मते तात्यासाहेबांचा पण होता, म्हणजे त्यांच्या वडिलांचा, आणि तो त्यांनी पूर्णपणे पाळला. आणि अर्थात लहान मुलांना खूप आवडायचं पण की आपल्याला जयंतरावांचं पत्र आलं वगैरे. ते तो एक मला म्हटलं तर एक खूप हुशारीचा पॉईंट वाटतो की नाही तर उगीच ते कुठेतरी सह्या द्यायच्या आणि म्हणजे पण परत तेच की मी काम करतोय ते महत्त्वाचं आहे आणि त्याचा एक काही इम्पॅक्ट राहायला राहील अशी अपेक्षा आहे आणि त्यातनं ते केलेले आहे. आज जयंत नी दोन हजार तीन साली आयुकाचं संचालक पद सोडलं आणि म्हणजे त्यांनी जवळजवळ बावीस वर्ष आता झाली की तो नाही आहे तिथं संचालक, पण आयुकाचं काम त्याच पद्धतीने सुरळीत चालू आहे, हे फार मोठं यश आहे. आणि मला असं वाटतं की हे पाहता आलं जयंतला, ह्याचा मला विशेष आनंद आहे की काही गोष्टी कधी कधी कठोर वाटाव्या अशा मला वाटल्या होत्या, पण त्यांच्या बाबतीत त्या मला सांगता येत नाही काय म्हणावं. त्यांचे वडील गेले तात्यासाहेब, ते त्यांच्याच घरी शेवटपर्यंत होते. तर ते गेल्यावर त्यांचा म्हणजे काही त्यांच्या घरात पूजा अर्चा वगैरेचा काही संबंधच नव्हता, त्यामुळे त्यांचं दहन झालं आणि हे सगळे आले आणि एक तासाभरात Jayant was back in the office. तर तेव्हा सगळ्या स्टाफला अशी हे होती की आज सुट्टी, म्हणजे जयंत तरी नक्कीच येणार नाही, पण तसं काहीच झालं नाही, तो तिथे आला होता. तसंच मंगला गेली तेव्हा जयंत खूप आजारी होते, म्हणजे तेव्हा तो म्हणजे ऑफिस वगैरे नव्हतं, पण मंगला गेली आणि ती तिच्या मुलीच्याकडे होती तेव्हा आयसरमध्ये राहत होती, कारण त्यांची दोघांची परिस्थिती वाईटच होती, विशेषतः मंगलची फार वाईट होती. आधी पण खूपदा मंगलच्या परिस्थितीबद्दल तो हळवा व्हायचा. एके दिवशी नरेशचा म्हणाला बस इथे, आणि मग हात हातात घेतला. I mean this is something unthinkable to me. आणि म्हणाले खूप हतबल वाटतंय रे.
आणि that is all. म्हणजे या एका शब्दात त्यांनी संपवलं. आणि मंगल गेली त्या दिवशी मी, नरेश नव्हता, तो परदेशात होता, मी गेले होते. आणि मग जरा वेळाने मला, मी तिथे बसलेलेच होते, मला बोलावलं. मग माझा हात हातात घेतला आणि I could see that he was very moved आणि that is all. त्याच्यानंतर अर्थात मंगला पुढचं सगळं जे काय व्हायचं ते झालं. पण त्याच्यानंतर कधी फारसा मंगलाच्या आठवणी त्यांनी काढल्या असतील, पण असा एक कुठेतरी एक म्हणजे जे सामान्यपणे आपण बघत नाही की मृत्यू झाला घरात आणि तासाभरात लगेच आपल्या कामात कामासाठी गेलेला आहे, अशा गोष्टी आपल्याला सहसा दिसत नाहीत. पण ते नारळीकरांची म्हणजे जैन अशी त्यांची होती बुवा स्थिती. आता चांगलं वाईट ह्याच्यात मला स्वतःला मी कधीच फरक नाही करणार, कारण ज्याचा त्याचा पिंड असतो. पण परत आपल्या कामाविषयीची निष्ठा हा एक परत परत जाणवणारा भाग होता. आणि त्यामुळे कालसुद्धा त्यांचा मृत्यू झाल्यावर आपल्याकडे मला वाटतं लोकसत्तेने लिहिलं आहे की सुट्टी देण्याची एक परंपरा असते, पण आयुकात जसं काम चालतं तसं काम अगदी मुलांचे, कारण शिबिरं चाललेत आत्ता उन्हाळ्याच्या सुट्टीची, ती सगळी व्यवस्थितपणे चालू होती. तर मी म्हटलं बरोबर, जयंतला असंच आवडलं असतं. त्याच्यामुळे आत्ता जो नरेशने एक त्याच्यावर लेख लिहिला आहे त्याच्यात त्यांनी असं म्हटलं आहे की आपण म्हणतो की नाही की एखादा माणूस गेला की आता पोकळी कधी भरून न येणारी हानी झाली वगैरे, पण म्हणे मला नाही तसं म्हणवते, कारण त्यांनी आपल्या मागे आयुकासारखी एक सॉलिड संस्था उभी करून ठेवली जी त्याचं काम अव्याहतपणे होपफुली पुढे नेईल. हां, एक त्यांचं सांगितलं पाहिजे, अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या बाबत बरोबर त्यांची अनेकदा दाभोळकरांच्या असं भाषणं वगैरे झालेली होती आणि त्या बाबतीत ते फारच म्हणजे स्पष्ट त्यांच्या भूमिका होत्या. आत्तासुद्धा बी बी सीची एक क्लिप सारखी फिरते की ब्रह्मास्त्र होतं मग रामाच्या राज्यात वीज का नव्हती, अशा अशा प्रकारची. आणि त्या बाबतीत त्यांनी फार क्लिअरली भूमिका घेतलेली होती. आणि जे आजच्या काळात जेव्हा इतकं ते सगळं चालू आहे, बाबा बुवापासून देव्यांपर्यंत सगळं, त्या काळात परत परत या माणसाची आठवण व्हावी असं वाटतं. आणि ते त्यांनी आग्रहाने लावून धरलं. आणि मी आम्ही तर त्यांच्या रोजच्या जीवनातही बघतोय की हे असं काही नव्हतं. आणि पण त्याच बाजूला आत्ता जी त्यांच्या त्यांना काळजी घेणाऱ्या बाई होत्या, त्यांच्या घरातच त्या राहायच्या, त्या बाईंचा मात्र प्रचंड आरत्या बिरत्या <laughs> सुरू असायच्या. आणि पण त्या त्यांच्या त्यांचे त्यांचे चालू द्यायच्या असं ते आहे. म्हणजे त्या बाबतीत त्यांनी कधी तिलाही अडवले नसाल. आणि पण असं आम्हालाच कसं तरी वाटायचं की त्या घरात अशा प्रकारचं हे सुरू आहे. पण ते म्हणाले ती तिची त्या निर्मला नावाचं त्या त्यांची श्रद्धा आहे, त्या करतात आता. तर हे एक त्यांचं वैशिष्ट्य. तर दुसरं म्हणजे त्यांचा फार आग्रह होता की मी म हिंदीमधनं शिकलो, माझ्या मुलीही ते टी I F आरला असल्यामुळे तिथल्या केंद्रीय विद्यालयात मला वाटतं ते अर्ध हिंदी अर्ध इंग्रजी असं काहीतरी तिथे असायचं, पण ती शाळा जवळ तिथे त्यांच्या मुली पण शिकल्या. पण त्यांना असा त्यांचा थोडासा आग्रह होता की पहिली काही विद्यार्थी दशेतली वर्ष ही मातृभाषेतनं गणित आणि विज्ञान हे दोन विषय, आता मराठी मी इथे म्हणते पण आपल्या मातृभाषेतनंच सगळ्यांनी शिकले पाहिजेत, तरच त्याच्याविषयी चांगली स्पष्टता येते. पुढे ज्ञान वाढवण्याचे अनेक उपाय आहेत आणि ह्याचा त्यांनी आग्रहही धरला आणि त्यांच्या आयुष्यातही आम्ही बघतो की त्यांनी तसं ते वागलेही. पण त्यांचा या बाबतीतला आग्रह कठोर होता आणि त्यामुळे आपण बघितलं त्यांची भाषणंसुद्धा ते सहज हिंदीतून मराठीतून, भाषेवर त्यांचं एक वेगळं प्रभुत्व होतं आणि त्या बाबतीत त्यांचा आग्रही होता. आणि ही एक त्यांची मला सांगण्यासारखी गोष्ट वाटते. मी आत्ता जेवढं त्यांच्याविषयी ऐकते ना त्या सगळ्यांच्यावर त्यांच्या विज्ञान कथाचा प्रभाव आहे. आणि एकाने तर असं नोंदवलं आहे, तो माझा भाचाच आहे निमिष साने, त्यांनी तर असं म्हटलं की का कोण जाणे पण माझ्या गर बिगर मराठी तरुण मित्रांकडनं मी अशा कथा त्यांनी वाचले तेव्हा त्यांच्या भाषेत आहेत असं कधी ऐकलेलं नाही आहे. त्याच्यामुळे कदाचित ही नारळीकरांची एक युनिक मराठी साहित्याला एक देणगी असावी असं माझा समज आहे. पण त्या त्यांच्या प्रभावाखाली खूप मंडळी आहेत आणि ती वाचून मोठी झाली. एक मीच अशी आहे की त्यांची पुस्तकं <laughs> वाचलेली नाही आहेत, पण मी आता ठरवलं आहे की आपण वाचलं पाहिजे. एखादं झाड पडलं, ते जिवंत असतानाही मला माहिती होतं हा मोठा माणूस आहे, पण ते जितके मोठे होते तितके मला त्यांची त्यांच्यापासून मी आपली अंतर राखून असायची की ह्यांच्या विषयातलं आपल्याला काही कळत नाही आहे. ते मोठे आहेत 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 म्हणजे तो तो काही वादाचा मत ना. आणि नरेशकडनं खूपदा काय काय त्यांचं ऐकत होते कामाविषयी, पण मला त्यातलंही फार कळत नव्हतं. आणि कळलं नाही ना की मोठेपण पण काही जाणवत नाही, तसं थोडंसं माझं झालं असेल. पण माणूस म्हणून मी त्या दोघांचा नेहमीच आदर केला आहे. आणि हे जे परत परत मी सांगते ते कोणाला वाटेल, पण एक पर्यायी विकासाच्या चळवळीत भोगवादाविषयीची, चंगळवादाविषयीची जी उदासीन आमचा ॲटिट्यूड झालं होतं. त्या संदर्भात जेव्हा मी ह्यांच्या पूर्ण राहणीमानाकडे बघते ना, तेव्हा माझा त्यांच्याविषयीचा आदर खूप वाढतो, कारण ते खरंच तसं जगले.